कोणत्या शिंदेच्या आदेशाने तिथे गेला? पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय? अरे थोडी तरी जनाची नाही मनाची देवा, लोकांच्या जीवाची पर्वा करा. आणि buldozer baba म्हणून सांगताय, लाज वाटत नाही तुम्हाला? या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे. खाजगी जागा जरूर आहे, रिझर्वेशन सरकारी आहे, आरटीओचं रिझर्वेशन आहे. मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी कोणत्या शिंदेच्या आदेशाने तिथे गेला? पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय? आज आज ते मागासवर्गीय सगळे कुटुंब, जयभीम नगरमधले सहाशे कुटुंब फुटपाथवर झोपले आहेत. अरे थोडी तरी जनाची नाही मनाची देवा, लोकांच्या जीवाची पर्वा करा.
चलो,
हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय? मला मी फार गंभीर आहे. एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा, चौदा एकर जागा अध्यक्ष महोदय, पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे, एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय.
तुम्हाला
आणि सहाशे कुटुंबांना दिवसा ढवळ्या तुम्ही बॅरिकेड्स करून, साध्या पोलीस शंभर, पूर्ण पोलिसाचा ताफा, चौदा व्हिडिओ बघा तुम्ही, महाराष्ट्राची लाज आणि मागासवर्गीय अन्याय दिसेल. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय. चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलंय, गर्भवती स्त्रियांना, चौदा वर्षाच्या पोराला ठोकून काढला अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे.
हा कुठला न्याय आहे?
चल,
हुकुमशाही आहे की काय आहे? हा बुलडोजर कोणाचा आहे?
विरोधी पक्ष नेते,
हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागासवर्गीयाचा उद्ध्वस्त करायला बुलडोजर चालत आहे?
या संदर्भात
आणि buldozer baba म्हणून सांगताय, लाज वाटत नाही तुम्हाला? ही हे कारवाई करताना अध्यक्ष महोदय सहाशे कुटुंब रस्त्यावर आहेत अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहासमोर मांडलेली आहे ना, आपल्या पुढे जायचं, मी तुम्हाला रुलिंग देतो, आपल्या पुढे जायचंय, बस झालं.
माझी विनंती अध्यक्ष महोदय आपल्याला या निमित्तानं, एक मिनिट अध्यक्ष महोदय, घटना सांगतो. मागणी नाही, तुम्ही मला थांबव असं नाही थांबवू शकत, मला असं थांबवू शकत अध्यक्ष महोदय.
शासनाने या संदर्भात गंभीर नोंद घ्यावी, कारण
ही माझी मागणी आहे. जरा मंत्री होणार आहे, शांत बसा म्हणा. चल लोचट लेगट काय आपण असं काही उत्तर बोलण्याची गरज नाही. मला हे जे प्रश्नाचं उत्तर
मी त्यांना मी त्यांचा माईक चालू केलाय का? तुम्ही का दखल घेताय? तुम्ही का दखल घेताय? मी माईक चालू केलाय का?
मला बसायला सांगा ना.
रेकॉर्डवर काही एक येत नाहीये. बसून घ्या, बसून घ्या. विरोधी पक्ष नेते बोलतायत, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे, मी रेकॉर्डवर घेत नाहीये, बसून घ्या.
चला, ही काय पद्धत नाही ना, तुमचा अपमान होतो त्यामध्ये. तुम्ही
रेकॉर्डवर घेत नाहीये. आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एकतीस तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्कासन करता येत नाही. त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी. बसा. आता झालं ना, आता पुढे काय करायचं अजून? आपल्याला पुढे बिझनेस ट्रान्झॅक्ट करायचं नाहीये का?
आभार करायचो, पण हे किती कमी नाही, अधिवेशन सुरू आहे.
झालं, तुम्ही तुम्ही मांडला मुद्दा, रुलिंग दिला, अजून काय पाहिजे तुम्हाला?